जसे यांचे मुलं आहेत तसेच आमचा पण परिवार आहे, छोटे छोटे मुलं आहेत आमचे. आम्ही फौजमध्ये 20 वर्ष, 26 वर्ष नोकरी करून या माणसाने मला असं आश्वासन दिलंय की तुम्ही आर्मी रिटायर्ड आहे, त्यामुळे आर्मीचा कोठा असतो, त्यामध्ये मी तुम्हाला आर्मीला लावू शकतो, जॉबला लावू शकतो रिझर्व्ह बॅचमध्ये. तर कृपया तुम्ही या, जर तुम्हाला तुमचं साध्य करून घ्यायचं असेल तर या. सुपरवायझर पोस्टला 10 लाख रुपये आणि अटेंडंट पोस्टला 8 लाख रुपये, असे मी टोटल 18 लाख रुपये दिलेले आहेत त्यांना दोन पोस्ट करिता, एक सुपरवायझर आणि एक
होय भाऊ, लक्षात ठेवायचं, देशाची सेवा केलेल्या, ए काय बोलतोय ते ऐकायचं. देशाची सेवा केली त्यांनी आणि मुलाबाळांपासून तिकडे बॉर्डरवरती सेवा करून ते लोक आले आणि त्यांना जी काय आयुष्याची कमाई मिळाली ते तुझ्यासारख्या चोर माणसांनी ती खाल्लेली आहे. हा, तुझ्यासारख्या लबाड.